नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा भगिनींनो, तुम्हाला या आधील दोन व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की आपल्याला कुटुंबाचं सर्वे रजिस्टर जे आपलं मोडूल आलेलं आहे, वीस पॉईंटमध्ये जे मोडूल आलेलं आहे त्याच्या संदर्भात दोन व्हिडिओ केल्या. आणि भगिनींनो, जो कालचा व्हिडिओ केला त्याच्या संदर्भात आणखी एक सांगेल की ज्यावेळेस तुम्ही ज्या माता आहेत त्या माता ज्यावेळेस सिलेक्ट करणार तर ते सिलेक्ट केल्यानंतर पहिल्या ऑप्शनला जाऊन तुम्ही परत त्यांना त्यांच्या कुटुंबातले आणखी एखादं दोन लाभार्थी असतील, म्हणजे लाभार्थी म्हणजे जे शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बालकं असतील तर त्यांना तुम्ही जोडू शकता. हे मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं नाही, परंतु आपण समजून घ्या. तिथं ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर क्लिक करणार तेव्हा लिस्ट येते लाभार्थ्यांची, स्क्रोलिंग करत जायची आणि त्या लाभार्थ्याला क्लिक करून ज्या पद्धतीने मी त्या दुसऱ्या लाभार्थ्याचं दाखवलं, जे पहिलंच बाळ आलं होतं मॅच होणारं, तर तसं तुम्ही ते करू शकता. आणि अशा पद्धतीने आपले लाभार्थींचं जे लाभार्थी आहेत त्यांचं आता सध्या आपण कुटुंबाचं नोंदणी करा. हे मी काल पण सांगितलं आणि आज पण सांगते. आणि आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो देखील खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कळणार नाही. तर भगिनींनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वीस पॉईंट पाचमध्ये पाच बदल झालेले, त्याच्यातला मी फक्त एकच बदल दोन व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला. आता त्याच्यातला खूप महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडतो की आपले अस्थायी लाभार्थी असतात आणि स्थायी ला स्थायी आणि अस्थायी म्हणजे रहिवाशीचे दोन प्रकार असतात आपल्या लाभार्थ्यांचे. तर आपला परमनंट राहणारा आणि अस्थायी लाभार्थी म्हणजे जे तात्पुरत्या स्वरूपात लाभार्थी येतात, मग त्यांना आपण नोंदायचं की नाही हा आपल्या बऱ्याच जणांना म्हणजे अस्थायी असतात, सहा महिने होऊन जातात, वर्ष होऊन जातं, पण ते परमनंट त्या आपल्या गावाच्या रहिवासी नसल्यामुळे आपल्याला त्यांना नोंदायचं की नाही हा आपल्याला प्रश्न असतो. तर भगिनी नोंदवा, कारण आता ते ऑप्शन आलेलं आहे की आपल्या जो आपला मंथली प्रोग्रेस रिपोर्ट तयार होतो त्याच्यात देखील तो ऑप्शन आता ॲड केला जाईल. कारण की आता ते ऑप्शन आल्यामुळे आपल्याला आपले जे मूळ रहिवासी बालक आहेत त्यांना स्थायी आणि जे अस्थायी आहेत त्यांना अस्थायी असं दाखवता येणार आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. अगदी आपले हे पाचही मॉड्यूल आहेत, तर पाचही मधू गरोदर, स्तनदा, शून्य ते सहा महिने, सहा महिने ते तीन वर्ष आणि तीन ते सहा या पाचही मॉड्यूलमध्ये आपल्याला त्या ऑप्शनचा उपयोग करून घ्यायचा आहे. आणि एक करून सगळे लाभार्थी आपल्याला त्या पद्धतीने मी दाखवते. मी प्रत्येक मॉड्यूलमधून एक एक लाभार्थी दाखवून देते. या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं. तर आपण सर्वप्रथम आता गरोदर माता या मॉड्यूलला क्लिक करू. ह्या मॉड्यूलला क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या तीन डॉटवर जायचं आहे. आता गरोदर मातेचा आधी आपण समजून घेऊ, सगळ्यांची सेम प्रोसेस आहे, परंतु तो तुम्हाला उदाहरण म्हणून सगळे एक एक दाखवून देते. तर तीन डॉटवर गेल्यानंतर आपल्याला त्यांच्या प्रोफाईलवर जायचं आहे, प्रोफाईल अपडेट करावर जायचं आहे. प्रोफाईल अपडेट करा गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात खाली स्क्रोलिंग करून खाली यायचं आहे आणि खालचं एक जे ऑप्शन आवडलेलं आहे बघा, रेसिडेंट टाईप म्हणजे रहिवाशीचा प्रकार, म्हणजे आपले कायमस्वरूपी आहेत का तात्पुरते आहेत बघा, इथं परमनंट आणि इथं टेम्पररी.
परमनंट म्हणजे कायमस्वरूपीचे आणि हे तात्पुरते. तर मग आता आपण सर्वेक्षण ज्यावेळेस करतो तर त्यावेळेस देखील आपण तात्पुरते आणि कायमस्वरूपी रहिवासी असे दोन प्रकारचं आपण माहिती आपल्या गोषवाऱ्यामध्ये भरत असतो. तर त्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक लाभार्थ्याचे जाऊन आता जे परमनंट आहेत तर परमनंटवर क क्लिक करावं लागेल आणि जे तात्पुरते आले असेल तर त्यांचं तात्पुरते म्हणजे जो आपला आता ऑनलाईन अहवाल तयार होईल त्याच्यात देखील हा आकडा येणार आहे. तर माझी आता ही माता जी आहे गरोदर माता ही परमनंट आहे, म्हणजे कायमस्वरूपी वास्तव्य आहे तिचं ह्या मातेचं, त्याच्यामुळे मी जे आहे तर परमनंटच्या याच्यावर क्लिक केलेलं आहे. तर आपले परमनंट जास्त येतील आणि टेम्पररी कमी येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक मोडूलमधून लाभार्थी आपल्याला करून घ्यायचे. अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपल्याला गरोदर मातेचं केले त्याच पद्धतीने स्तनदा मातेचं देखील आपल्याला करून घ्यायचं आहे. अगदी सेम प्रोसेस आहे, कुठल्याही मातेत म्हणजे सगळ्यांना करायचं आहे म्हणून मी आता तर बघा इथं आपण पाहू शकता अनिता मनोहर शिरसाट ही स्तनदा माता आहे, तिचं देखील मी परमनंट करून क्लिक करून घेणार. बघा सादर करा. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक मोडूलवर जाऊन एक एक लाभार्थ्याचं एक कडून जे अस्थायी असतील तर अस्थायींचं अस्थायी टाकून घ्यायचं आहे आणि जे मूळ निवासी असतील तर मूळ निवासींचं परमनंट टाकून घ्यायचं आहे. तर तसंच सहा महिने शून्य ते सहा महिने वयोगटात देखील जाऊन आपल्याला म्हणजे प्रत्येक मोडूलमध्ये जाऊन आपल्याला हे करून घ्यायचं आहे. परमनंटवर क्लिक करणार. माझ्याकडे आज हे सगळे जे लिस्ट आहे ती परमनंटचीच आहे, टेम्पररीचा लाभार्थी सध्या नाही, पण जर आपल्याकडे असतील तर आपण टेम्पररी म्हणून त्याच्यावर क्लिक करू शकतो आणि फॉर्म सबमिट करू शकतो. म्हणजे आपल्याला आता अस्थायी लाभार्थ्यांचा देखील आता प्रॉब्लेम असणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक मोडूलमध्ये जाऊन तर मी तुम्हाला पाचही मोडूलमधून दाखवते, सेम पद्धत आहे, कुठलाही बदल नाही. पण भगिनींनो जे बदल पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये येतात ते बदल आपण करून घेणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला त्याच्यामुळे आपला जो अहवाल आहे तर तो अहवाल आपल्याला मध्ये देखील ती माहिती येऊ शकते. आता बघा माझ्याकडे एक टेम्पररीचं देखील तुम्हाला उदाहरण दाखवते. तर हा मुलगा टेम्पररी आहे, त्याच्यामुळे मी त्याला टेम्पररी दाखवत आहे. बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ज्यांच्याकडे अस्थायी असतील, तात्पुरते असतील, तात्पुरते आणि परमनंट. तर बघा मी आता टेम्पररी त्याच्यावर क्लिक करते आणि त्याच्यानंतर फॉर्म सबमिट करते. अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी देखील आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करून घ्या. कुठलाही लाभार्थी आपला ह्या माहिती वाचून अगदी बसून आपण सहजरित्या करू शकतो. मी तुम्हाला प्रत्येक वयोगटातील एक एक लाभार्थ्याचं करून दाखवते प्रत्येक मॉड्यूलमध्ये, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्याला सगळीकडे काम करायचं किंवा सगळं करून घ्यायचं आहे. आणि भगिनींनो जे आपल्याला नवीन फोन भेटले तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचंच काम करता येणार आहे आणि आपण दुसरं काम देखील करत नाही आहोत. त्याच्यामुळे जे काम आहे तेवढंच करून आपण मोकळं व्हायचं आहे. बघा अशा पद्धतीने प्रत्येक लाभार्थ्याचं एक एक उदाहरण घेऊन मी तुम्हाला अशा पद्धतीने करायचं. तर भगिनीनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे अपडेट आलेला आहे वीस पॉईंट पाच, तर त्या वीस पॉईंट पाच अपडेटमध्ये आपल्याला पाच बदल आहेत. त्याच्यातील दोन बदल मी म्हणजे एक पहिला बदल सांगितला आणि त्याच्यामध्ये अजून वेळेच्या रूपाने मी याच्यानंतर आणखी दोन खूप महत्त्वाचे बदल आहेत ते देखील सांगणार. आणि सर्वेक्षण रजिस्टरमध्ये तुमचं नाव नोंदणी केल्यानंतर जर तुमच्याकडनं चुकून झालं असेल तर ते डिलीट कसं करायचं, त्याच्यात अजून काही थोड्या क्युरी आहेत का त्याच्यावर देखील व्हिडिओ करणार आहे. पण सध्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं आणि अजून दोन बदल राहिले ते देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला सांगणार. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या अजून काही प्रश्न असतील, प्रश्न म्हटलं म्हणण्यापेक्षा की नोंदणी केलेली दिसत नाही हा प्रश्न जवळजवळ खूप भगिनींचा कॉमन आहे, तर तो प्रश्न सोडवण्यासाठी आपण लवकरच अपडेट येणार आहे आणि तसं वर आपण वारंवार करत असतो. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.